हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता संध्याकाळच्या जवळपास एक सहा वाजत आल्या होत्या आणि मी काय केलं होतं, दूध आहे तर दुधावरची मी साय आता बरेच दिवस झालं मी म्हणजे एक आठ दहा दिवस झाले एका डब्यामध्ये काढून ठेवत होते मी आणि त्याच साईचं मी आता तूप घेतलं होतं करायला. तर मी काय केलं होतं म्हणजे असं साय काढली तर त्याला थोडंसं असं मिक्सरमधून फिरवलं आणि मी ह्याच्या अगोदर गावाकडे एकदा म्हणजे असं तूप केलं होतं, तर तेव्हा असं लोण्याचा गोळा झाला होता आणि ह्याचा काही गोळा तयारच झाला नाही. मला असं वाटतं की पॅकेटमधलं दूध असल्यामुळं झाला नाही कदाचित. त्यामुळे मी डायरेक्टच मग ते साय आहे तर एका कढईमध्ये गरम करायला ठेवली आणि मग आम्ही आणले होते संध्याकाळचे फिश आणले होते. तर ते फिश मी दोन तीन पाण्याने छान असं स्वच्छ धुवून घेतले आणि फक्त फ्राय करायचे होते, रस्सा वगैरे मी काय करणार नव्हते. तर त्यामुळं मग इथं मी फिश फ्राय कसं करते ते तुम्हाला सांगते आता. तर सगळ्यात पहिले काय केलं तर भरपूर असा फिश फ्राय मसाला घेतला होता. तर सवाईचा फिश फ्राय मसाला घ्यायचा, तांबडं तिखट, मीठ, हळद आणि भरपूर असा लिंबाचा रस घालायचा. कधी पण फिश फ्राय करताना ना भरपूर असा लिंबाचा रस घातला ना एकदम भारी लागतात, म्हणजे मला तर तसं आवडतं. त्यामुळं मग माझं चाललं होतं आपला संध्याकाळचा स्वयंपाक आणि आम्ही ना फिश आणायला गेलो तेव्हा भर असं कडक कडक असं ऊन होतं, जवळपास एक पाच सव्वा पाच वाजत आल्या होत्या आणि ऊन होतं आणि मी त्यांना म्हणत होते थांबा थोडंसं ऊन कमी होऊ द्या मग जाऊया मग जाऊया, असं करत करत एक पाच एक वाजल्या होत्या आणि सगळं आवरून जाताना पण भरपूर असं ऊन होतं आणि आम्ही असं जाऊन फिश असं घेतोय तोपर्यंत अचानकच वातावरण असं बदललं आणि नंतर मग असं वारं वगैरे सुटलं, आभाळ आलं काळं काळं काळं. मग आम्ही एकदम आता माहिती झालं म्हणजे जाताना ऊन आणि अचानकच सगळं बदललं आणि मग घरी येऊन असं आतमध्ये घरात बसतोय आणि असं दोन मिनटं होते तोपर्यंत इतका रप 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 असा मोठाच्या मोठा पाऊस पडायला सुरुवात झाली ना बासच. आता चालूला मी स्वयंपाक करते ना तर बाहेर एकदम मोठाच्या मोठा असा पाऊस चालूच होता. माझी अशी मला असं भीती वाटत होती की आता लाईट जाते की काय आणि अंधारात मला स्वयंपाक करावा लागतो की काय, पण असं काही झालं नाही, लाईट वगैरे काही गेली नाही. तर बघा बोलता बोलता माझं छान असं तूप तयार झालं. तर भरपूर असं कडवून घेतलं मी आणि छान त्याला गाळून घेतलं आणि तुळशीचे पान किंवा खायचं पान घालायचं. तर एक कण असा काहीतरी पडला होता तर तो मी टाकून दिला. टेस्ट करून बघितलं तर तूप एकदम छान होतं. अजून थोडंसं जे मलईचं थोडं राहिलं होतं ना ते पण गरम करून घेतलं, म्हणजे अजून त्याच्यातून पण बऱ्यापैकी तूप निघतं, त्यामुळे मग ते अजून थोडं गरम केलं आणि हे जे खालचं राहिलेलं ना तर ते टाकून वगैरे न देता त्याच्यापासून आपण छान अशी एक स्वीट अशी रेसिपी पण करू शकतो. आपण जे खावा असतो ना तर सेम खाव्यासारखं लागते. तर त्याला काय करायचं, गाळून घ्यायचं. इथे मी द सगळंच तूप गाळून घेतलं होतं, म्हणजे असं दाबून दाबून घेतलं होतं. तुम्हाला फक्त जास्त टेस्टी असं पाहिजे असेल ना तर तूप असं जास्त गाळायचं नाही, थोडंसं तूप त्याच्यामध्ये ठेवायचं आणि नंतर त्या त्याच्यामध्ये हे करायचं, चमच्याने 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 असं दाबून घ्यायचं आणि दाबून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये इलायची पावडर, थोडीशी साखर घालायची आणि हे करून घ्यायचं, म्हणजे असं थोडं गरम करायचं. आता माझ्याकडून थोडासा लेटच झाला होता आणि माझं चाललं होतं इकडं स्वयंपाकाची, म्हणजे स्वयंपाकाची पण गडबड होते. त्यामुळं मग चाललं होतं माझं पटपट पटपट करायचं काम, कारण वेळ पण झाला होता खूप जास्त. आणि मग रस्सा काही करायचा नव्हता, फ्राय करायचा होता आणि भाकरी करायच्या होत्या. त्यामुळं मी आपली वरून साखर टाकली आणि जास्त वितळत काय बसले नाही. तुम्ही असं फ्री असाल तर तसं पण तूप जरा निवांतच करायला घ्यायचं. मी जरा गडबडीतच घेतलं, त्यामुळे माझ्याकडून थोडंसं हे काय इतकं म्हणजे टेस्टी झालं होतं, पण साखर थोडीशी वितळली नव्हती आणि मला वेळ झाला होता, त्यामुळे मी थोडीशी कढीपत्ता वगैरे असलं की एकदम छान लागतं. नंतर मग त्याच्यावर झाकण लावायचं आणि छान असं एका साईडला ठेवू द्यायचं. एकदम कलाकंद असतं ना, तर सेम कलाकंदासारखी टेस्ट आहे तर ती लागते. आणि तर फिश पण आपले मसाले जे लावलेत ना, तर त्यांना तसंच ठेवायचं. जेवढा वेळ ते फिश मसाला लावलेले ठेवाल ना, तर तितकं भारी लागते. नंतर मी ह्याच्यामध्ये मसाला पण मिक्स केला होता, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक ह्याचं वाटण पण घातलं होतं थोडंसं. आणि नंतर मग आता इथं तवा दोन तवे घेतले. आता मला फ्राय पण करायचा आहे आणि सगळ्यात पहिलं म्हटलं आता भाकरी करून घ्याव्या. आता भात वगैरे काय करायचं नव्हता आणि भात पण करणार नाही मी आणि रस्सा पण करणार नाही. त्यामुळं मग साधं सिंपल आपलं चाललं होतं. भाकरी केल्या की मग ह्याच तव्यामध्ये आपलं पटकन अशा फ्राय करून घ्यायचं आणि फ्राय झाल्या की मग काय लगेच जेवण करायचं. बाहेर भरपूर असा पाऊस चालू होता. संचितनी गाणे लावले होते, त्यामुळे बॅकग्राऊंडला मस्त असे गाणे चालू होती. संचितचा आमच्या ढोलकं वाजवत बसला होता आणि त्याचं चालूच होतं. संचित इथंच माझ्याजवळच खट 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 असं वाजवत बसला होता. तुम्ही जर ऐकलं तर म्हणणार बापरे किती ह्या. मी आता बोलते ते एकदम शांत असं वाटते, पण मागं बॅकग्राऊंडला संचितनं तसं डी जेची गाणी लावली होती आणि एक काठी मोठीच्या मोठी घेतली होती, एक ताट घेतलं होतं आणि त्या ताटाने वाजवत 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 ते गाणं ऐकत होता. इतका मोठाच्या मोठा मागं गोंधळ चालू होता संचितचा आमच्या. आणि त्याने टपवर पण मारत होता, त्यामुळे थोडंसं टप पण फोडला आणि एक बुळूक पण पाडला त्याला. तर इथं बघू शकता मला तीन भाकरी करायच्या होत्या. तर पीठ मी एकदमच मळून घेतलं आणि पटकन अशा आपल्या भाकरी करून घ्यायच्या. तर मी कधी पण फिश वगैरे आणल्या ना, तर फिशला मसाला लावून घेते आणि मग मसाला लावून झाला की मग नंतर भाकरी करायच्या. भाकरी झाल्या की त्याच तव्यामध्ये फ्राय करायचं. तेच रस्सा वगैरे असेल, बाकीचं काय असेल तर मी पहिली भाजी करून घेत असते, नंतर भाकरी करायच्या. म्हणजे ते गरम गरम खायला बरं पडते. पण मला आता फिश कसं गरम गरम खायला छान लागतं आणि भाकरी झाल्यावर सरळ होते, त्यामुळं मग हे केलं. मग आता तीन भाकरी करून घेतल्या मी. आता लगेचच मग हे मी मला खरं तर ह्या परातीतलं पीठ ना टाकायचं नव्हतं, पण माझ्या लक्षात नाही, नेहमीप्रमाणे मी टाकून दिलं. आता नंतर लक्षात आलं, अरे हे पीठ आपण तर उगाचच डब्यामध्ये टाकून दिलं, कारण ते मला फिश फ्राय करायचे होते आणि माझ्याजवळचा बारीक रवा संपला आणि तो नेहमी फिश करतानाच लक्षात येतो आहे माझ्याकडं, कारण नेहमी आम्ही जो शिरा किंवा उपमा वगैरे करतो ना, तर तो जाड रवा असतो आणि जाड रवा काही म्हणजे असं फिशला लावल्यावर काही एवढं काही छान टेस्टी असं लागत नाही, त्यामुळं मग ते मी काही जाड रवा वापरत नसते. इथल्या थोडीशी भांडी होती ते टबमध्ये काढून घेतली. तर हे ह्याचं पीठ आहे, तांदळाचं पीठ. तर ते तांदळाचं पीठ दोन तीन चमचे टाकलं, दोन तीन चमचे तांदळाचं पीठ टाकलं, थोडंसं हे घातलं, काय म्हणतो त्याला, मकेचं पीठ, हां मकेचं पीठ घातलं. ह्याच्यात तुम्ही थोडंसं तांबडं तिखट वगैरे पण ॲड करू शकता, पण मी डायरेक्ट हे केलं. तर माझ्याकडून थोडासा कढीपत्ता जे फिश आपण हे केलेत ना तर ते तर दाखवायचं राहून गेलं. तर इथं ना ते काहीतरी कॉमेडी केली आणि ते मी हसत बसले होते आणि नाही त्यांनी काहीतरी नाव काढलं होतं आणि मी ते नाव बघून हसत होते. तर असं काहीतरी काहीतरी चालू असतं. इथे बघू शकता माझी भाकरी आहे तर तयार झालेत. आता पलीकडचा तवा आहे तर तो रिकामा झाला, तर त्या तव्यामध्ये तेल घातलं मी आणि जे मसाला लावलेले फिश होते तर ते म ह्याच्या पिठामध्ये काय म्हणतात तांदळाच्या आणि मकेच्या पिठामध्ये असं कोटिंग त्याचं छान व्यवस्थित पिठाचं लावायचं आणि एक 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 फिश तेलामध्ये सोडून घ्यायचा. तर जे माशाचे तोंड असतात ना तर त्याचा नेहमी आम्ही रस्सा करत असतो. तर रस्सा काही करायचाच नव्हता, तर त्यामुळं मग ते पण मी थोडंसं तेलामध्ये तळूनच घेतलं होतं, तळून म्हणजे फ्राय करून घेतलं होतं. आणि झालं काय माझं संचितचं बोलता बोलता त्यांना बोलता बोलता माझ्याकडून तांदळाचं पण पीठ जरा जास्त झालं आणि फिशचं पण म्हणजे काय म्हणतो मकेचं पण पीठ जास्त झालं. म्हणजे नेहमी करतो तेवढंच घेतलं होतं, पण ह्यावेळेस फिश थोडेसे कमी होते कारण आम्ही तिघंच होतो, आई दादा काय नाहीत. मग त्यामुळे ते नेहमीच्या पिठाची सवय लागल्यामुळे जरा माझ्याकडून हे पीठ जास्त झालं. त्यामुळे आता म्हणले हे पीठ टाकून तर कसं द्यायचं, त्यामुळे भरपूर पीठ होतं. हे पीठ कसं टाकून पण देता येत नाही आणि ठेवता पण येत नाही, कारण ह्याच्यामध्ये आता जे मसाल्याचं कोटिंग वगैरे फिशला लावलं आहे तर ते ते थोडं थोडं तर पडतंच की, आणि ते मला टाकून पण देऊ वाटत नव्हतं. आता मग म्हणलं चला आता हे टाकून कशाला उगाच द्यायचं, त्यामुळं म्हणलं आता एक छोटीशी भाकरीच करून घेऊया, छान अशी मसाले भाकरी केल्यासारखी लागेल. म्हणून जो गॅस मी बंद करून घेतला होता तर ते मी गॅस चालू केला डबल. आता भाकरी संपणार का नाही काय माहिती नव्हतं. आता मा माणसांचं कसं असतं, असं टाकून द्यायचं म्हणल्यावर खूप जास्त वाईट वाटतं, पण तेच भाकरी थापून करून टाकून द्यायला काहीच वाटत नाही, असं असतं. त्यामुळे हे टाकून द्यायला मला कसं तर वाटायला लागलं, त्यामुळे मी छोटीशी भाकरी त्याची तयार करून घेतली. त्याच्यामध्ये तांदळाचं पण पीठ होतं आणि मकेचं पण होतं. तर आपली मस्त अशी मसालेदार भाकरी झाली आणि ही भाकरी मीच खाल्ली बरं का, टेस्टी लागत होती कारण त्यात लिंबाचा रस होता, मसाले होते, तांदळाचं पीठ, मक्याचं पीठ असं सगळं कॉम्बिनेशन एकत्र झालं होतं. तर असं असतं. तर बघू शकता इथं माझं बोलता बोलता आपले छान असं फिश पण होत आलेत, भाकरी पण तयार झाली. आता कट्टा वगैरे आवरून घ्यायचं, सगळं इथलं पुसून वगैरे घ्यायचं आणि मग फिश काय व्हायला जास्त वेळ लागत नाही. थोडंसं तेल टाकायचं आणि झाकण लावून एक दोन तीन मिनटं वाफ दिली तरी एकदम पटकन असं आपले फिश तयार होतात. आणि आठवड्यातून एकदा दोनदा खायचे फिश, फिश खाल्लेले चांगले असतात. आता थंडी चालू होईल, पावसाळ्यात पण थोडीशी थंडीच असते की मग थंड फिशमध्ये कसं गरमाई असते, त्यामुळे फिश अधूनमधून खायचे आणि लहान मुलांना तर आवर्जून द्यायचे. संचित आमचा खात नाही तरी पण मी त्याच्यासाठी देत असते आणि चारतच असते, थोडं का होना पण मी त्याला चारत असते. तर बघू शकता इथं पटापट आपली आपली कामं करायचं माझं सुरू आहे.
बघा इथं फिश आपले मस्त असे झाले, भाकरी झाले. तर आता ताट तयार करून घेते. गॅस चालूच आहे अजून का बंद केला? हा बंद केला आताच. आणि मसाले जास्त झाले म्हणून केलेली भाकरी कशी लागते काय माहिती. तर
हा
काय हा हे बघा इथं आता घेतले फिश.
इथं काय तुम्ही खावा की. आणि हे मसाल्याची मसाला भाकरी केली संचित माझ्यासाठी, हे स्पेशल. आणि ही आहे साधी भाकरी. तरी सगळे तुम्ही या जेवण करायला आहे ना पिलू. इकडं तर इकडं तर सुरुवात झालेली आहे आणि इकडं तर संचितला आता आमच्या दोघांचं एकत्रच आहे है ना.
आम्ही चालूच केलं नाही.
चला जेवूयात.
हा तर मी ना तुम्हाला ना मम्मीसाठी काहीतरी बनवले तर ते दाखवतो. पहिले डोळे बंद करा. केले?
केले.
आता इकडं बघा, हे मम्मीसाठी अंगठी आहे. एक बोट दे, घालू तरी नका. कुठल्या बोटात? हा
तुला जे आवडेल त्या घाल.
हे झालं.
असं करू.
अरे तसं कर.
हां, अंगठी बनवली संचितने माझ्यासाठी.
घरी
हां, घरी खूप मेहनत करून बनवली. पप्पाला नाही बनवली,
नाही
मागं सारखे असे. हां हां बरोबर. आमच्याकडं आता मोठाच्या मोठा पाऊस झाला ना.
आई हा मोठा झाला आमच्या इकडे पाऊस.
हां, एकच गाठ मार राहू दे.
बर
पप्पांना नाही बनवलं, फक्त आणि फक्त कोणासाठी बनवले?
मी अरे आता माझ्याशी बांधत होती की आता काय झालं? अजून मोठं करत नाही.
कशी चालली तयारी, धडपड. पाऊस तर कसंच नाही, कसलाच नाही आणि बंद झालाय तरी कसं काय टी व्ही चालले नाही.
घे एवढं कापाय लागलं.
वा, खूपच सुंदर बनवले संचितनी. पप्पांना
पप्पांना कशाला बनवू?
नको.
तू जेवण बनवती, अजून काय काय काम करते, म्हणून तुला बनवाय.
हां हां,
आणि पप्पा नुसतं आयुष्यवाणे बस.
बघा हो काय म्हणते पोरगं तुम्हाला. हां हां, कुठे सोडायला? स्कूलला का?
पप्पा तुम्ही येऊ नको उद्या स्कूल.
ओके. टी व्ही काही चालत नाही वाटतं. आणि इकडं आमच्याकडे बाहेर पाऊस पाऊस. संचितची छत्री कशाला उभं भिजवून ठेवले संचित रे?
हा
आज लॉन्च झालेला फोन संचितने आमच्या त्याचं पेपरचं पाल फाडून अडकून. कुठला लॉन्च झालाय फोन सांग संचित बघू.
iPhone seventeen, iPhone seventeen P R O pro.
कुठला का झालाय? हां Pro. हां आजच.
ह्या तीन कॅमेरे मिळतात, एक्स्ट्रा अजून एक मिळते.
हां हां,
आणि ह्याच्या माग करा होती मी अजून की
काय केलंय ते? कारचं स्कूटीचं चिटकवलंय ना?
हा म्हणजे ना हे उद्या काढून उद्या फाडायचं हे आणि हे लावून टाकायचं.
अच्छा. आणि त्या ए
आयफोनची किंमत किती आहे
आयफोन
माहिती आहे का तुला?
तिथं लिहिली होती पण मिटवून टाकली.
हम्म.
हा पेनाने लिहित परत.
ओके,
ब्राउझिंग करू शकतो.
बोला की. उद्या संचितचं स्कूल,
उद्या सॅटरडे.
एक दिवस झाले की नंतर सुट्टी. सॅटरडे, संडे हॉलिडे. सोमवारी आहे घटस्थापना. तसं नाही बोलायचं शाण्या काय घटस्थापना. गरबा खेळायचा का आपण दोघं? हां,
मी दुसरीत गेले बघा, तुम्हाला वाटते की मी पहिलीत आहे.
सगळं खोटं आहे.
<laughs>
पहिलीत आहे संचिता आमचा.
It's my
संचित आता मी संचितला काय काय छोटे छोटे असं प्रश्न विचारणार.
It's my life forty my.
नाही संचितला ना आता संचित आमचा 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 काय म्हणून दाखवणार आता?
कॉमेंट मध्ये सांगा बर का.
एक एक
कालू म्हणा, कालू.
एक पोयम म्हणून दाखव चल इंग्लिशची.
English. See me skip, see me run. I am going to school like everyone. See me jump, see me play. I am in grade one, I am in grade one. Hip hip hooray, hip hip hooray.
आता मराठी.
Marathi Marathi जरा
असे कसे असे कसे
ह्या मोरा रे मोरा काय तुझा तोरा, रंगीत पिसारा डोक्यावर तुरा.
तुम्ही शांत बसा म्हणतो
पाहतो परा परा.
हां
<laughs> अरे व्हिडिओ चाल नाही.
हां हां
ससा रे ससा दिसतो कसा, कापूस फेंजून ठेवलाय कसा, पाला खाऊन फुगतो तो, चाहू लागताच पळतो तू.
हां.
चित्र होते का?
आमचं चाललंय ना, तुमचं काय ह्यांचं काय मध्ये?
असे कसे असे कसे रात्रीचे चांदणे दिसे, असे कसे असे कसे मोराला सुंदर पिसे, असे कसे असे कसे पाण्यात झोपती मासे, असे कसे असे कसे आई सारखे कोणीच नसे.
आता मला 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 आता मला तुझं टेबल म्हणून दाखव.
Two one the two, two two the four, two three the six, two four the eight, two five the ten, two six the ten, two seven the fourteen, two eight the sixteen, two nine the
Eighteen.
Eighteen. Two ten twenty. थ्रीचा three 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 two six, three three nine, four twelve, three five fifteen, three six eight, seven twenty one, three eight twenty four, three nine twenty seven, three ten thirty.
थ्रीचा फोरचा
Four nine four, four two eight, four three twelve, four four
हळू म्हण, मला सुद्धा काही समजे ना, काय बरोबर आहे का चुकलं आहे कुठं.
फोर तर नका यार, थ्री.
बरोबर. आता मला फिफ्टीनची स्पेलिंग सांग.
F I F T W N fifteen.
Okay.
Okay boss.
Okay boss. Two plus two.
Two plus two. Easy. Four. My my favourite number.
बरं, आता मला सांग four plus three.
Four plus three. One two three four five six seven seven.
आता मला सांग टेन प्लस टू.
हा टेन.
टेनच्या पुढं टू फक्त, टेन इलेवन ट्वेल्व असं.
हा twelve twelve ten twelve one two twelve.
Okay. आता मला सांग sixteen plus five.
Sixteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty one.
आता आमचं झोपायचा टाईम झालेला आहे. आता नऊ वाजलेत आणि रोज संध्याकाळी नऊ वाजता झोपतो है ना, कारण सकाळी स्कूलला संचितला लवकर जायचं असतो, त्यामुळे लवकर झोपणे लवकर उठणे. चला तर मग bye bye, good night, sweet dream, take care.
Bye bye. Subscribe करा, लाईक पण करा.
ओके. करा.